सिन्नर तालुक्यातील नळवाडी येथील पाताळेश्वर या ठिकाणी असलेल्या महादेव मंदिरात सकाळपासून भाविकांनी महाशिवरात्री निमित्त दर्शनासाठी गर्दी केली होती. या परिसरातील हे एकमेव जागृत देवस्थान असून या ठिकाणी महाशिवरात्रीला मोठ्या यात्रेचं आयोजन केलं जातं. या ठिकाणी सकाळीच अभिषेक करण्यात आला. त्यानंतर भाविकांसाठी मंदिर खुले असून दिवसभर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविक दर्शनाचा लाभ घेत असतात. त्या ठिकाणी भव्य दिव्य असे मंदिर असून परिसरामध्ये सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. संपूर्ण मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या ठिकाणी दिवसभर अनेक भाविक मोठ्या मनोभावे दर्शनासाठी येतात. दिवसभर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनेक दुकानदार आपला व्यवसाय करत असतात. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी प्रसादाची दुकाने थाटली जातात व या ठिकाणी दिवसभर मोठ्या प्रमाणावर उलाढाल होत असते. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर, शिंगोटे.